Rahul गांधींची भारत जोडो न्याय यात्रा मालेगावात दाखल झालेली आहे. मालेगावात राहुल गांधींचा रोड शो होतोय. काँग्रेस कार्यकर्त्यांची देखील मोठी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळतेय. आणि याच संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत यावेळेला आपले प्रतिनिधी राजू सोनवणे आणि प्रतिनिधी अल्पेश करकरे आपल्या सोबत आहेत. राजू, यावेळेला आपण थेटपणे पाहतोय मालेगावात राहुल गांधींचा रोड शो आणि त्यानिमित्त होणारी गर्दी काय त्या ठिकाणी सुरू आहे?
विशाल, पाहतो आपण राहुल गांधींचा रोड शो जो आहे आता मालेगावमध्ये सुरू झालेला आहे. खरं तर नंदुरबार, त्यानंतर धुळे आणि आता मालेगावमध्ये जे आहे ते राहुल गांधी यांच्या भारत न्याय यात्रेने एंट्री केली आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणावरती गाड्यांचा ताफा जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. कार्यकर्ते सुद्धा मोठ्या प्रमाणावरती रस्त्याच्या दोन्ही बाजूला जे आहे ते जमायला सुरुवात झालेली आहे. खरं तर मालेगाव हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. मात्र काही याच्यामध्ये पाहतो आपण का मागच्या निवडणुकामध्ये एम I एमने या ठिकाणी बाजी मारलेली होती आणि पुन्हा एकदा काँग्रेसने आपला हा बाला बालेकिल्ला जो आहे तो सर करण्यासाठी ही रॅली जी आहे ती महत्त्वाची ठरली जाणार आहे. पाहतो आपण रस्त्याच्या दोन्ही बाजूला जे आहे ते मालेगावातील काँग्रेसचे कार्यकर्ते जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. मित्र पक्षांचे सुद्धा कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मालेगावच्या मध्य शहरावरती ज्या ठिकाणी ही सभा पार पाडणार आहे त्या सभेच्या ठिकाणी पाहतो आपण Rahul gandhi यांची जी आहे ती यात्रा पोहोचलेली आहे. पाहतो आपण गाडीच्या टपावरती जे आहे ते Rahul gandhi बसलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि गाडीच्या दिशेने मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्ते जे आहेत ते धावताना पाहायला मिळतात. Rahul gandhi यांना भेटण्यासाठी जे आहे ते मोठी.
नक्कीच राजू, मी आपल्याकडे पुन्हा एकदा येईल. अल्पेश करकरे आपले प्रतिनिधी देखील आपल्या सोबत आहे. अल्पेश, ज्यावेळेला राहुल गांधींचा रोड शो सुरू झाला, रस्त्याच्या दुतर्फा तर गर्दीच आहे आणि मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांकडून होणारं स्वागत आहे दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहतोय. अल्पेश,
मी सध्या मालेगाव येथील सुपर मार्केट परिसरामध्ये आहे. सुपर मार्केट परिसरामध्ये Rahul gandhi यांची चौक सभा पार पडणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहतोय मोठ्या संख्येने मुस्लिम समुदायातील बांधव आणि काँग्रेसचे कार्यकर्ते हे सुपर मार्केट परिसरामध्ये सध्या जमलेले आहेत. आता सध्या रमजानचा महिना सुरू आहे, उपवास सुरू झालेले आहेत, तरी देखील भर उन्हामध्ये असे बांधव हे सध्या Rahul gandhi यांच्या स्वागतासाठी आलेले आहेत. राहुल गांधींची ही यात्रा सध्या मालेगावात दाखल झालेली आहे. त्यांच्याबरोबर महाराष्ट्रातील अनेक नेते देखील आहेत. आपण पाहिलं महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे आणि आता मालेगावात ही यात्रा दाखल झालेली आहे. सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत ते Rahul gandhi या यात्रेच्या माध्यमातून जाणून घेत आहेत. तसेच दुसरीकडे लोकसभा निवडणुकीची घोषणा कधीही होऊ शकते आणि याच पार्श्वभूमीवर या यात्रेला फार महत्व आहे, कारण या यात्रेदरम्यान Rahul gandhi हे महत्त्वाच्या घोषणा करतायत. आज महिलांसाठी देखील त्यांचं पक्षाचं धोरण काय आहे हे त्यांनी स्पष्ट केलं. आणि आता आपण पाहतोय सध्या मालेगावामध्ये म्हणजेच या ठिकाणी मुस्लिम समाजाचं पकड जास्त आहे आणि त्यांना त्यांच्या दृष्टीने काय महत्त्वाच्या घोषणा करता येतील याचीच आता उत्सुकता यांच्यामध्ये आहे, कारण मालेगावामध्ये सध्या राहुल गांधींची ही यात्रा दाखल झालेली आहे आणि काहीच वेळात या ठिकाणी Rahul gandhi हे स्वतः उपस्थितांना मार्गदर्शन करतील.
हम्म. बरोबर,
त्यामुळे आता Rahul gandhi या चौक सभेदरम्यान नक्की काय संबोधित करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच.
मात्र या भारत जोडो न्याय यात्रेला मोठा प्रतिसाद हा सर्वसामान्यांकडून व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून आपल्याला सध्या मालेगाव परिसरामध्ये पाहायला मिळतोय. आपण सध्याची दृश्य पाहतोय, Rahul gandhi हे मालेगावात आलेले आहेत आणि त्यांचं जय्यत स्वागत हे करण्यात येते. आपण पाहतोय सर्वसामान्यांची गर्दी, तसेच या ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील उत्साहाचं वातावरण सध्या पाहायला मिळतंय. त्यांचं जल्लोषात स्वागत केलं जात आहे. आता काहीच वेळात Rahul gandhi हे स्वतः या मालेगावात उपस्थितांना मार्गदर्शन करतील.
हम्म, हम्म.
महिलांचं धोरण असेल, शेतकऱ्यांविषयी त्यांच्या पक्षाची भूमिका असेल, युवांविषयी त्यांच्या पक्षाची भूमिका असेल, ही त्यांनी आतापर्यंत स्पष्ट केलेली आहे.
नक्कीच.
आता सध्या Rahul gandhi आपण पाहतोय, ही लाईव्ह थेट दृश्य एबीपी माझाच्या प्रेक्षकांना आपण दाखवू इच्छितो.
हम्म, हम्म.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सगळेच पक्ष तयारी करतायत, त्याच पार्श्वभूमीवर सध्या काँग्रेसची राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा ही मालेगावात दाखल झाली आहे. आपण पाहतोय मालेगावात राहुल गांधींना भेटण्यासाठी, राहुल गांधींना पाहण्यासाठी एक मोठी गर्दी ही सध्या मालेगाव सुपर मार्केट परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. राहुल गांधी हे सर्वांना हात दाखवतायत, उपस्थितांना हौसला देत आहेत.
हम्म, हम्म.
आता सध्या रमजानचा महिना आहे, सर्वांचे उपवास सुरू आहेत, तरी भर उन्हामध्ये राहुल गांधींना पाहण्यासाठी, बघण्यासाठी, आपले प्रश्न मांडण्यासाठी, राहुल गांधींना निवेदन देण्यासाठी हे सर्वसामान्य मुस्लिम बांधव हे सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हम्म, हम्म.
सध्या या ठिकाणी आपण
बरोबर आहे अल्पेश आणि राजू, ज्या प्रकारे तुम्ही संपूर्ण ही माहिती दिली भारत जोडो न्याय यात्रेच्या निमित्तानं मालेगावामध्ये सुरू असलेला हा रोड शो आणि रोड शोच्या निमित्तानं प्रत्येक व्यक्तीशी हस्तांदोलन करण्याचा प्रयत्न करत असलेले Rahul gandhi आपण यावेळेला पाहतोय. अनेकांशी ते हातमिळवणी करताना दिसतात, तर दुसरीकडे अनेकांनी दिलेलं निवेदन जे आहे ते वाचतानाचे ही दृश्य आपण पाहतोय. धन्यवाद राजू आणि अल्पेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.